देवांचे देव महादेवांना खूप दयाळू देव म्हटलं जातं. आपण त्यांच्याकडे काहीही मागितलं तर ते आपल्याला नक्की देतात असं म्हणतात. अनेक लोक महादेवाची उपासना करतात, त्यांना प्रसन्न करण्यासाठी नाना व्रतवैकल्य करतात. सोमवार म्हणजे भगवान महादेवाचा विशेष दिवस. या दिवशी महादेवाला प्रसन्न करण्यासाठी विविध स्तोत्रांचे पठण केल्याने आपल्याला अपार पुण्यप्राप्ती होते असं सांगितलं जातं. मनातील इच्छा पूर्ण होतात, आरोग्य संपदा मिळते आणि जीवनात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करता येते. आज आपण अशाच 5 प्रभावी स्तोत्रांबद्दल जाणून घेणार आहोत, जे सोमवारच्या दिवशी पठण केल्याने भोलेनाथाची विशेष कृपा प्राप्त होते. पहिलं, शिवमहिम्न स्तोत्र. शिवमहिम्न स्तोत्र हे भगवान शंकराच्या महिम्याचे आणि त्यांच्या अनंत शक्तीचे स्तवन करणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. हे स्तोत्र गंधर्वराज पुष्पदंत यांनी रचले असून त्याच्या पठणाने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. या स्तोत्रात भगवान शिवाच्या अद्वितीय शक्तीचे आणि त्याच्या महिम्याचे वर्णन केलेले आहे. ज्यांनी हे स्तोत्र नित्यनियमाने पठण केले त्यांना मनशांती, आरोग्य, समृद्धी आणि शिवकृपा प्राप्त होते. याच्या पठणाने आयुष्यातील सर्व त्रास, पाप आणि दोष नष्ट होतात. इच्छित कार्य सिद्ध होते. विशेषतः सोमवारी किंवा प्रदोषकाळी याचे पठण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शिवमहिम्न स्तोत्राचे वाचन केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, पुण्यप्राप्ती होते आणि भक्ताला मोक्ष मार्ग मिळतो. omnamahshivaya या मंत्राच्या जपाबरोबरच हे स्तोत्र दर सोमवारी पठण केल्याने महादेवाची विशेष कृपा आपल्याला लाभते. दुसरं, रुद्राष्टकम स्तोत्र. रुद्राष्टकम स्तोत्र हे भगवान शंकराच्या स्तुतीसाठी अत्यंत प्रभावी आणि भक्तिमय स्तोत्र आहे. हे संत तुलसीदास यांनी रचले असून रामचरितमानसाच्या उत्तरकांडात याचा उल्लेख आहे. या स्तोत्रात भगवान शंकराच्या अनंत शक्तीचे, निर्गुण आणि सगुण स्वरूपाचे आणि त्यांच्या दिव्य लीलांचे वर्णन केले आहे. रुद्राष्टकाचे नियमित पठण केल्याने सर्व प्रकारच्या संकटावर मात करता येते, मनशांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. आपलं भय, चिंता आणि संकटे दूर होतात. जर तुमच्या कुंडलीत मंगळ दोष किंवा कालसर्प दोष असेल तर या स्तोत्राचे पठण अत्यंत लाभदायक ठरते. विशेषतः सोमवारी किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी याचे पठण केल्याने महादेवाची विशेष कृपा प्राप्त होते. हे स्तोत्र नकारात्मक ऊर्जा दूर करून भक्ताच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणते. तिसरं, शिवतांडव स्तोत्र. शिवतांडव स्तोत्र हे भगवान शंकराच्या रौद्र आणि सौंदर्यमय तांडव नृत्याचे स्तवन करणारे अत्यंत शक्तिशाली स्तोत्र आहे.
हे लंकेचा राक्षस राज रावणाने भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी रचले असून त्याच्या कठोर तपस्येमुळे महादेवाने प्रसन्न होऊन त्याला वरदान दिले होते. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, आत्मबल वाढते, भय, शत्रू आणि जीवनातील अडथळे दूर होतात. शिवतांडव स्तोत्रातील प्रत्येक श्लोक भगवान शंकराच्या अद्वितीय शक्तीचे, त्यांच्या भव्य स्वरूपाचे आणि दिव्य तांडव नृत्याचे वर्णन करतो. हे पठण केल्याने मनोबल व आत्मविश्वास वाढतो, जीवनातील संकटांवर विजय मिळतो, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते, महादेवाची कृपा आणि संरक्षण मिळते. विशेषतः सोमवारी, महाशिवरात्रीला किंवा प्रदोष काळात याचे पठण केले तर भगवान शंकर प्रसन्न होतात. चौथं, लिंगाष्टकम स्तोत्र. लिंगाष्टकम स्तोत्र हे भगवान शंकराच्या पवित्र शिवलिंगाचे महत्त्व सांगणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या स्तोत्रात शिवलिंगाच्या स्वरूपाचे, शक्तीचे आणि त्याच्या पूजेच्या लाभांचे वर्णन केले आहे. सोमवारी शिवलिंगावर अभिषेक करताना हे स्तोत्र म्हटल्यास त्याचा विशेष प्रभाव जाणवतो. याच्या पठणाने आयुष्यातील अडथळे दूर होतात, पापांचे क्षालन होते, पुण्यप्राप्ती होते, जीवनातील संकटे, अडथळे दूर होतात, मनशांती, समृद्धी, आरोग्य लाभते, भगवान शंकराची कृपा प्राप्त होते, मोक्षाचा मार्ग सुलभ होतो आणि आर्थिक समृद्धी प्राप्त होते. ज्यांना शनिदोष किंवा राहुकेतू दोष आहे त्यांनी हे स्तोत्र आवर्जून वाचावे. विशेषतः सोमवारी, महाशिवरात्रीला आणि प्रदोष व्रताच्या दिवशी लिंगाष्टकम स्तोत्राचे पठण केल्यास भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताच्या मनोकामना पूर्ण करतात. पाचवं, mahamrityunjay mantra. mahamrityunjay mantra ही महादेवाची अमोघ प्रार्थना आहे, जी जीवन रक्षणासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. हा भगवान शंकराचा अत्यंत शक्तिशाली मंत्र असून आरोग्य, संकट निवारण आणि दीर्घायुष्य मिळवण्यासाठी याचा जप केला जातो. याचे पठण केल्याने अकाल मृत्यू, मोठे आजार आणि संकटापासून बचाव होतो. हा मंत्र ऋग्वेद आणि यजुर्वेदात उल्लेखित आहे आणि याला mahamrityunjay mantra किंवा त्र्यंबक मंत्र असेही म्हणतात. दर सोमवारी 11 किंवा 21 वेळा याचा जप केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. महादेवाची कृपा प्राप्त करून शांत, आरोग्यदायी आणि दीर्घायुषी जीवनासाठी महामृत्युंजय मंत्राचा नित्य नियमाने जप करावा. दर सोमवारी सकाळी स्नान करून शिवलिंगाला जल व बेलपत्र अर्पण करावे. शांत चित्ताने आत्ता सांगितलेल्या स्तोत्रांचे पठण करावे. शक्य असल्यास महादेवाला दुधाचा अभिषेक करावा. संध्याकाळी दीप प्रज्वलित करून omnamahshivaya मंत्राचा 108 वेळा जप करावा.
ही उपासना केल्यानंतर कुटुंबासोबत प्रसाद वाटून घ्यावा. सोमवार हा महादेवाचा प्रिय दिवस आहे आणि या दिवशी या 5 स्तोत्रांचे पठण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. महादेवाच्या कृपेने शांती, समृद्धी, आरोग्य आणि यश प्राप्त होते. तुम्ही देखील या 5 शिवस्तोत्रांचे नियमित पठण करा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.